अगं शांता काकू, कुठं चाललीसा घाई घाईत?
अगं कुठं नाही ग, चालले कमलीकडं.
आज कमल काकूकडं काय काम काढलं?
अगं काम बिम नाही ग, कमलीकडं माझी वाटी बघ, तीच आणायला चालले बघ. माझ्या बबड्याला त्याच्यात चहा लागतो बघ, म्हणून आणायला चालले होते बघ. कमलीला तर ध्यानच होत नाही मनाने आणून द्यायचं, म्हणून म्हणलं चला आपणच घेऊन येऊ आपली वस्तू.
होय काय, वाटी आणायला चाललायसा? बरं बरं, जा मग.
हो हो जाते. शांताबाई, आज काय काम काढलं आमच्याकडं? अगं काम कशाचं ग, वाटी आहे ना माझी तुझ्याकडं, तीच घ्यायला आले बघ. हो शांताबाई, कोणती हो वाटी? ती नाही का तू त्या दिवशी माझ्याकडे साखर न्यायला आलती, तीच बघ. माझ्या बबड्याला चहा लागतो ग त्यात प्यायला, दुसऱ्या वाटीत जमतच नाही बघ त्याला, त्यामुळे घ्यायला आलते. अहो शांताबाई, पण तुमची कोणतीच वाटी माझ्याकडे नाहीये. अगं आता तुला त्या दिवशीच पण आठवना का? अगं साखर भरून वाटी घेऊन आलीस की, साखर तिकडं आणि वाटी तिकडच. म्हणलं आता चला आपली वस्तू आपणच घेऊन येऊ, कमलीला काय ध्यान व्हायचं नाही. अहो पण माझ्याकडे वाटीच नाही तुमची. अगं ही काय, हीच माझी वाटी. अहो शांताबाई, ही माझी वाटी आहे, तुमची नाहीये. अगं कमले, जरा तरी खरं बोलत जा की ग. अगं त्या दिवशीच तर माझी वाटी घेऊन आलीस आणि आता म्हणतीस की ही वाटी तुमची नाही म्हणून. ही बघ साईडला चेपटी पण झालेली आहे, मी बबड्याला रागा रागात फेकून मारली होती बघ, तर ती चेपली आहे जराशी. अहो शांताबाई, ही तर माझ्या सुनीच्या लग्नातली वाटी आहे. काय पटतं कमले तुला, वाटी आणलीस तर आणलीस आणि आता माझ्यासोबत तरकटी करायला लागलीस. अहो शांताबाई, मी कशाला करू तुमच्यासोबत तरकटी? ही माझी वाटी आहे म्हणून मी माझी म्हणून राहिले. अगं मग आपल्या बाबड्याला चहा प्यायला आवडते बघ ही वाटी, म्हणून मी तुपल्याकडे आले न्यायला, नाहीतर एवढी एवढी वाटी न्यायला मला कुठे टाइम आहे बघ. कमले सांग मला, तुला ही वाटी मला द्यायची का नाही? अहो ही माझी वाटी आहे, मग द्यायचा प्रश्नच येतो कुठे? मग नको देऊस, मी निघते. कुठं तुपल्या संगत तरकटी करत बसू? तू काय ऐकणार आहेस का? तू तुपलंच खरं करणार. तू दुसरे येसी माझ्याकडं साखर न्यायला, दही न्यायला, हे न्यायला, ते न्यायला, मग तुला सांगते. हम्म.
काय ग शांता काकू, आलीस पण का?
होय माय, आले.
शांता काकू, तुला एवढं वैतागायला काय झालं ग?
अगं काय सांगू तुला, कमली लय तरकटी करते बघ. नाही म्हणजे नाहीच दिली मपली वाटी. डोळ्यांनी अशी ढसढस दिसत होती, पण कमली म्हणत होती की तुपली वाटी नाहीच म्हणून. मग काय बोलावं तिच्यासोबत? आता दुसऱ्या वेळेस आल्यावर मी देते का बघ तिला काही. ह्या कमलीला दुसऱ्याचं भांड परत तर देऊच वाटत नाही बघ.
नाहीच दिली वाटतं मग कमल काकून वाटी तुम्हाला?
नाही दिली माय, जाऊ दे. कुठं तिच्यासोबत डोकं लावीत बसती? माणसाच्या माग काय ताण काय कमी आहेत काय?
हो ना माय, जाऊ दे माय, गेली तर जाऊ देत वाटी. बरं चल काकू, मी निघते आता.
होय, जाय माय.